स्त्रियांनी कुठली कामं केली की शरीरात विकृती निर्माण होते, शरीरात दोष निर्माण होतात आणि त्याच कारणामुळे शरीरात वेगवेगळे आजार, PCOD, PCOS, इतकंच काय तर इनफर्टिलिटी, बाळ न होणं हे देखील होऊ शकतं. नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तुम्ही दोघंही हजबंड अँड वाईफ खूप ट्राय करताय, परंतु असं कुठं कमी राहतंय, आपलं कुठं चुकतंय आणि काही गोष्टी ज्या आपल्याला माहिती नाहीत पण त्या आपल्याकडून नकळतपणे होत आहे, नकळतपणे चुका घडतायत. या कारणांमुळेच तर आपल्याला बाळ राहत नाहीये. प्रत्येक महिन्यात तुम्हा दोघांनाही आस लागून राहिलेली असते की या महिन्यात तरी pregnancy टेस्ट पॉझिटिव्ह येईल, परंतु पिरियड येतात. आज अशाच काही गोष्टी आपण बघणार आहोत ज्या चुका नकळतपणे आपल्या हातून घडत असतील आणि आपल्याला माहितीही नाही. याच्यामध्ये येते सगळ्यात पहिली गोष्ट, ती म्हणजे पिरियडमध्ये पाळी आल्यानंतर घ्यायची काळजी. हल्ली आपण सगळीकडे बघतो, TV ॲड्समध्ये बघतो, पाळी आली तरी नॉर्मल आहे, काहीही करू शकतो, अगदी स्पोर्ट्समध्ये भाग घेऊ शकतो, स्विमिंग करू शकतो किंवा कुठल्याही गोष्टी पाळीमध्ये करू शकतो असं आपल्याला तिकडे दाखवलं जातं. परंतु मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, हे शरीर आहे आणि या शरीरामध्ये त्याचं संतुलन राखणं, शरीराच्या ज्या नैसर्गिक क्रिया आहे त्यांना न्याय देणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे आणि ते आपल्या हातात आहे. म्हणूनच आयुर्वेदाने रजस्वला परिचर्या सांगितलेली आहे. याच्यामध्ये पाळी चालू असताना तुम्ही कुठलं डाएट केलं पाहिजे, हेअर वॉश केला पाहिजे की नाही, पाळी चालू असताना तुमच्यामध्ये जे हॉर्मोनल चेंजेस होतात आणि ज्या गोष्टी चालू असतात याच्यामध्ये एक्सरसाइज करणं कितपत योग्य आहे. आता तुम्हाला माहितीच असेल, पूर्वीच्या काळी अगदी पाळी आल्यानंतर 4 दिवस बाजूला बसवलं जाईल. तर याच्या मागेही शास्त्र आहे. ज्या वेळेला पाळी येते त्यावेळेला शरीरामधून रक्तस्राव होत असतो आणि त्या स्त्रीला पूर्ण आराम करण्याची गरज असते. परंतु हल्लीच्या काळात न्यूक्लिअर फॅमिलीमुळे आलेल्या जबाबदाऱ्या, आपलं काम, आपलं शिक्षण अशा बऱ्याच गोष्टी, स्पोर्ट्स याच्यामध्ये आपण ॲक्टिव्ह झालेलो आहोत. मग यावेळी आपण या 4 दिवसात जर जास्तीत जास्त न्याय आपल्या गर्भाशयाला, आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टमला देऊ शकलो तर ते अतिउत्तम. म्हणजे या काळात दगदग करणं थोडं कमी करा आणि शक्य तितका आराम करण्याचा प्रयत्न करा. तसंच या काळात मानसिक संतुलन राखणं देखील गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जास्त चिडचिड करू नये की जेणेकरून तुमचं गर्भाशय जास्त आकुंचित होईल आणि तुम्हाला त्याचा त्रास होईल, शरीरातलं संतुलन बिघडेल. रजस्वला परिचर्या हा व्हिडिओ देखील तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ हवा असेल, सेपरेट व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये लिहा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. त्यामुळे असेच नवनवीन माहितीपूर्ण आणि उपयोगी व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील, त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. मैत्रिणींनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इन्फ्लमेशन, बॉडीत आलेली सूज.
ही सूज किंवा हे इन्फ्लमेशन जे येतं ते म्हणजे इम्युन प्रॉब्लेम शरीरामध्ये निर्माण होतो. हल्ली हा प्रॉब्लेम खूप कॉमन आहे. खूप जणींना शरीरामध्ये इन्फ्लमेशन असतं. तर हे इन्फ्लमेशन का होतं याचं कारण समजून घेणं खूप गरजेचं आहे. वाढता चहा कॉफीचा इंटेक, त्यामुळे शरीरात गेलेलं साखरेचं प्रमाण आणि जंक फूड जसं की वडापाव, बर्गर, पिझ्झा, मैदा असलेले पदार्थ, तळलेले पदार्थ, फास्ट फूड याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यामुळे शरीराचं संतुलन बिघडलेलं आहे आणि त्याचमुळे इन्फ्लमेशन बॉडीमध्ये खूप वाढल्यामुळे तुम्हाला फर्टिलिटी रिलेटेड प्रॉब्लेम होऊ शकतात. तसंच रिफाईंड कार्बोहायड्रेट्स म्हणजे घरातील मैद्याच्या वापराचं प्रमाण, बेकरी फूड, बिस्किट्स याचं प्रमाण, तसंच चहा कॉफीमधून सर्रास केलेली शुगर, यामुळे होतं काय, आपल्या पेशींची, रक्तपेशींची जी नॅचरल नैसर्गिक संरचना असते तीच बिघडून जाते. बॉडीमध्ये इम्युन सिस्टमचा प्रॉब्लेम निर्माण होतो. आता ज्या वेळेला इन्फ्लमेशनचा प्रॉब्लेम आपल्या बॉडीमध्ये येतो त्यावेळेला ऑटोमॅटिकली अंड्याची गुणवत्ता देखील शरीरातील घसरते आणि अंड्याची गुणवत्ता घसरली की मग बाळ न राहण्याचा प्रॉब्लेम आपल्याला उद्भवू शकतो. म्हणूनच मैत्रिणींनो, तुम्हाला बॉडीमध्ये इन्फ्लमेशन होऊ नये यासाठी सुरुवातीपासूनच काळजी घेणं खूप गरजेचं आहे. यामुळे तुम्हाला इन जनरल नेहमीच सातत्याने पौष्टिक खाण्याची सवय लावावी लागेल. फळभाज्या, पालेभाज्या, फळं यांचा आहारात समावेश करावा लागेल आणि पाळीच्या 4 दिवसात तर तुम्हाला अत्यंत दक्ष राहून शरीर संतुलित राहील याची काळजी घेऊन तुम्हाला तुमचा आहार घ्यावा लागेल. आता बऱ्याचदा आपल्याला ना काही ना काही खावंसं वाटतं, गोड खावंसं वाटतं, तर अशा वेळेला तुम्ही हेल्दी ऑप्शन चूज करा. म्हणजे तुम्ही खजूर खाऊ शकता एखादा, तुमचे गोड क्रेविंग्स देखील दूर होतील आणि तुम्हाला चांगलं वाटेल आणि शरीरात त्याचा साईड इफेक्ट होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा आहार निवडा. आता मैत्रिणींनो, तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे ती म्हणजे इन्फेक्शन. वजायनल इन्फेक्शन हा आजकाल खूप कॉमन प्रॉब्लेम झाला आहे. बऱ्याच जणींना रेडनेस, इचिनेस किंवा सतत इरिटेशन आणि खाज येणे या गोष्टी होत असतात वजायनामध्ये. हे जे वजायनल इन्फेक्शन आहे हे कुणाला होतं? ज्या स्त्रिया, ज्या मुली सतत शिळं अन्न खातात किंवा चहा कॉफीचं साखरेचं प्रमाण ज्याच्या आहारात खूप जास्त आहे किंवा ज्या मुली वजायनल पार्ट्सची नीट स्वच्छता ठेवत नाही, नीट हायजीन मेंटेन करत नाहीत, अशा मुलींना वजायनल इन्फेक्शनला सामोरं जावं लागतं. आणि ज्या मुली खूप कमी पाणी पितात, ज्यांचं पाण्याचं प्रमाण लिक्विड इंटेक कमी आहे, अशांना पुढे जाऊन ड्रायनेस, इचिनेस, खाज येणं आणि पर्यायाने वजायनल इन्फेक्शनला सामोरं जावं लागतं. आणि बऱ्याचदा मग या कारणासाठी आपण डॉक्टरांकडे जातो, औषधं घेतो आणि तात्पुरतं आपलं वजायनल इन्फेक्शन बरं होतं, परंतु हे वजायनल इन्फेक्शन परत उद्भवतं आणि परत आपल्याला रेडनेस, इचिनेस, खाज हे यायला लागतं. तर हे कशामुळे होतं? कारण आपण आहार वर्षानुवर्ष व्यवस्थित सकस घेतलेला नसतो, त्यामुळे शरीराचा pH हा डिस्टर्ब्ड असतो, बॅलन्स्ड नसतो.
आणि हा डिस्टर्ब असल्यामुळे मग आपलं शरीर हे इन्फेक्शनचं घर बनतं, आपलं वजायनल पोर्शन हा इन्फेक्शनचं घर बनतं आणि मग वारंवार आपल्याला वजायनल इन्फेक्शनला, UTIला सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच या गोष्टी की तुम्ही किती पाणी पिताय, कुठलं अन्न खाताय, चहा कॉफी किती पिताय, या गोष्टी तितक्याच खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. म्हणूनच कुठल्याही प्रकारचं युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन तुम्हाला झालं असेल, वजायनामध्ये रेडनेस, इचिनेस, खाज येत असेल तर तुम्ही त्वरित डॉक्टरांना भेटा आणि शरीराचा pH maintain ठेवण्यासाठी बाकीच्या गोष्टी, आहार याकडे विशेष लक्ष द्या. स्त्रियांमध्ये तिशीनंतर, मुख्यतः पस्तीशीनंतर एक क्वालिटी खूप जास्त घसरते आणि पुरुषांमध्ये म्हणजे स्पर्म्स क्वालिटी घसरण्याचं प्रमाण हे थोडं लेट असतं. मग अशा वेळेला तुम्ही ज्या वेळेला तुमचं वय जास्त आहे आणि तुम्हाला pregnancy राहत नाही आहे तर तुम्ही त्वरित डॉक्टरांना भेटून त्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. तुम्ही त्यांना त्यासाठी सप्लिमेंट्स, एक क्वालिटी आणि स्पर्म्स क्वालिटी सुधारण्यासाठी सप्लिमेंट्स रिक्वेस्ट करू शकता आणि यामध्येही तुम्ही हर्बल, आयुर्वेदिक किंवा ज्याचे काही साईड इफेक्ट्स नाही आहेत, केमिकल विरहित सप्लिमेंट्स देण्याचा डॉक्टरांना आग्रह धरू शकता. तर अशा गोष्टी देखील खूप गरजेच्या आहेत. लवकरात लवकर ताबडतोब डॉक्टरांना संपर्क साधणं, वय आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला शुगर, थायरॉईड, PCOD या काही कंडिशन्स असतील तर तुम्ही या कंडिशन्स कंट्रोलमध्ये आणा, कंट्रोलमध्ये आणू शकता. बऱ्याच मुली ज्यांना PCOD असतो किंवा डायबिटीज असतो त्यांना तर असं वाटतं की मला pregnancy राहूच शकत नाही. तर इतकी निगेटिव्हिटी येतेच कुठून? हे सगळे हॉर्मोनल चेंजेस आहेत, हॉर्मोनल इम्बॅलन्सेस आहेत ज्यांना आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो आणि तुम्हीसुद्धा आई बनू शकता. म्हणून निगेटिव्हिटी पूर्णपणे दूर सारा. कुठलीही कंडिशन, कुठलाही हॉर्मोनल बदल किंवा कुठलाही आजार हा आपण कंट्रोलमध्ये आणून आपण आई बनू शकतो. ही सकारात्मक ऊर्जा, ही सकारात्मक दृष्टी, हा दृष्टिकोन तुमच्यामध्ये आणा, म्हणजे तुम्ही स्ट्रेस फ्री राहाल. कारण कुठलाही स्ट्रेस, अगदी मी आई होणार नाही हा स्ट्रेस देखील किंवा मला कुठला आजार आहे हा न्यूनगंड देखील तुमच्या फर्टिलिटीला एफेक्ट करू शकतो. म्हणूनच डोकं शांत ठेवा, बॅलन्स डाएट घ्या, PCOD, thyroid, insulin resistance या सगळ्या गोष्टीला कंट्रोलमध्ये आणा, वजन नियंत्रणात ठेवा, छान एक्सरसाइज करा, योगा करा, मेडिटेशन करा, मस्त टेकडीवर फिरायला जा, खुल्या हवेत मोकळा श्वास घ्या. मला खात्री आहे या सगळ्या गोष्टी ज्या दुर्लक्षित झालेल्या आहेत, नकळतपणे आपल्याकडून काही गोष्टींमुळे, काम, जॉब किंवा कुठल्याही स्ट्रेसमुळे त्या आपल्याकडून राहून गेल्या, तर या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये आणा आणि यालाच तुमची लाईफस्टाईल बनवा. मला खात्री आहे या गोष्टी सातत्याने जर तुम्ही काही महिने केल्या ना तर लगेच आणि छान पॉझिटिव्ह रिझल्ट्स तुम्हाला येतील.
तसंच डॉक्टरांनाही तुम्ही सोबत घ्या आणि डॉक्टरांचा देखील सल्ला घ्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, कॉन्टॅक्टनंतर तुम्ही काय काळजी घ्याल? तर कॉन्टॅक्टनंतर लगेचच 5 मिनिटांच्या आत जर तुम्ही लघवीला गेलात तर तुम्हाला युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होण्याचे चान्सेस बऱ्याच प्रमाणात कमी होतात. आता तुम्ही म्हणाल एवढ्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या आहेत तर तुम्हाला याचाही ताणतणाव येऊ शकतो. रेमेडी फॉलो करण्याचा ताण देखील तुम्ही घेऊ नका. पूर्ण स्ट्रेस फ्री होऊन जीवनाचा आनंद लुटा. कारण ज्यावेळी तुम्ही स्ट्रेस फ्री राहाल, पॉझिटिव्ह राहाल, सकारात्मक राहाल, त्यावेळेला तुम्ही युनिवर्सकडून, ब्रह्मांडाकडून अशी पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे अट्रॅक्ट कराल आणि लवकरच ते चेतन तुमच्या गर्भाशयात प्रवेश करून तुम्हाला छान बाळ जन्माला येईल, तुम्हाला pregnancy राहू शकते. या काही गोष्टी आहेत ना, या टँजिबल नाही, याला आपण फक्त अनुभवू शकतो, त्या आपण हाताने स्पर्शाने फील नाही करू शकत, परंतु it works. Positive thinking, stress free राहणं हे बॉडीमध्ये वर्क करतं. तुम्ही सकारात्मक राहिलात की तुमची बॉडी देखील सकारात्मक दृष्टीने कार्य करायला लागते आणि तुम्हाला रिस्पॉन्ड करते. म्हणूनच असं पॉझिटिव्ह राहून छान व्हायब्रेशन्स, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स युनिवर्सकडून अट्रॅक्ट करू शकाल. शेवटी इतकंच सांगेल, stay positive, stay healthy. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, thank you.